किराणा घ्या रे म्हणे किराणा घेऊ नका मी म्हणतो एवढा घ्या का इतका घ्या का इथून दुसऱ्याने तुम्ही वाटा एवढा घ्या पण पैसे काही किराणा काही इमानदारीतून आलेला आहे का बेमानीच्या पैशातून आलेला किराणा त्याच्यासोबत बेमानी करायला काही हरकत नाही आमची तुम्हाला सवलत आहे जितना लुटना उतना लुटल झाले म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाच वाकून ही जी मानसिकता आहे ही खार वाईट आहे आता दोन सूतगिरण्या केवढी मोठी झाला काय कधी एखाद्या लक्ष काय कधी तुम्ही एखाद्या वेळेस मुख्यमंत्र्याने पत्र दिलं काहीच नाही त्यांना माहित आहे किराणा जमा तसा तर मग बाकीच्या घराची गरज तरी का किराणा घ्या रे प्रीतीताई म्हणे किराणा घेऊ नका मी म्हणतो एवढा घ्या का इतका घ्या का इथून दुसऱ्याने तुम्ही वाटा एवढा घ्या पण पैसे काही किराणा काही इमानदारीतून आलेला आहे का बेमानीच्या पैशातून आलेला किराणा त्याच्यासोबत बेमानी करायला काही हरकत नाही आमची तुम्हाला सवलत आहे जितना लुटना लुटल जितना लुटनाय उतना लुटल फिकर मत करणार आणि कोणी जर रंगबाजी करत असाल रंगबाजीच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही काय गमतचे रंगबा म्हणून रंगभाजीनं मतदान होता कामा नाही या अतिशय स्वातंत्र्य विचारानं आणि तितक्याच मुक्त मतानं मतदान व्हायला पाहिजे आपल्याकडून अपेक्षा करतोय का ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये याची जबाबदारी आम्ही प्रचाराला आलो आहे प्रचाराला म्हणजे भाषण करून चालला देईन बरं असं नाही आहे ज्या प्रभागात मी प्रचाराला जाईल त्या प्रभागाची जबाबदारी बच्चू घेतल्याशिवाय राहणार नाही सुद्धा सांगतोय असं नाही आला भाषण करून चालला गेला निवडून दिल्यावर आम्ही तुमच्या सोबत या सोबत बच्चूकुळू तुम्हाला मध्ये भेटल्याशिवाय राहणार नाही बोनस आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो